नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
माझं नाव गोपीनाथ उत्तम घाडगे, राहणार कूपवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ओके, आता ह्या ठिकाणी तुमची द्राक्षाची बाग आहे आणि ह्या द्राक्ष बागेमध्ये तुम्ही हे जे आंतरपीक ह्या ठिकाणी लावलं आहे, एक प्रायोगिक तत्वावरती तुम्ही केलं आहे, याच्यापूर्वी तुम्ही केलं आहे का असं?
बाग आहे. हो. केले. नाही, हे पहिल्यांदाच केले.
ओके, म्हणजे काय कुठली व्हरायटी लावली आहे, केव्हा लावली आहे, थोडं सांगा ना माहिती आम्हाला.
हे शुगर क्वीन आहे.
हां.
1 फेब्रुवारी लावले.
अच्छा, किती किती दिवसात झाले?
11 फेब्रुवारी. हे आता 46-47 दिवस झाले.
थोडंसं उचलून दाखवा बरं. 46 दिवसात झाली, बरोबर आहे ना?
हो.
आता मला एक सांगा, याच्यामध्ये फळधारणा पण चांगली दिसते, पानांची क्वालिटी पण चांगली आहे.
हो.
तर ह्या वर्षी तुम्ही याच्यामध्ये Soil charger technology वापरली, काय वेगळे पण वाटते तुम्हाला?
वापरले. हो. म्हणजे पानाची साईज, तिचा जाडपणा.
हां. हां, पानं तर मोठी रुंद रुंद आहेत भरपूर.
हां, आणि ह्या जातीला थ्रिप्स जास्त असते.
बर.
नागाळे आणि थ्रिप्स.
बर बर.
त्यामुळे नागाळे आणि थ्रिप्स काय दिसत नाही.
म्हणजे तुम्हाला त्यांनी त्रास दिला, जास्त त्रासच नाही दिला.
हां, दिलं दिला नाही.
ओके ओके, म्हणजे थोडीफार आली पण त्याच्या म्हणजे त्यांनी नुकसान नाही होऊ दिलं.
आणि हां,
म्हणजे पानं तुमची निरोगी राहिली आणि रोग पण नाही त्याच्यावरती आणि भुरी पण दिसत नाही आहे.
निरोगी. बुरी गाय नाही.
म्हणजे त्याच्यामुळे तुमचे फळांची साईज वेगाने मोठी होते.
हो होय.
आता किती दिवसात झाले म्हटले तुम्ही?
आता हे 46 दिवस झालेत.
सर, तुमच्या समोर आहे, किती असेल वजन त्याचं?
हे साधारण बघा 3 किलोच्या पुढे जाईल माझा अंदाज.
वजनदार.
हो, खूप वजन आहे.
मला एक सांगायचं थोडंसं आवाज बघा वाटतो, एक मिनटं. हा जो आवाज आहे एकदम असा म्हणजे भरलेल्या पाईपासारखा आवाज येतोय.
हो हो हो.
हे टणक जो आवाज आहे कशामुळे तुम्हाला लक्षात येत आहे का काही?
होय, Soil charger वापरल्यामुळेच.
म्हणजे पाणी त्याच्यामध्ये भरपूर, गर भरपूर भरलेला आहे, त्याच्यामुळे
हां, पाणी. बरोबर.
गर भरला.
हां.
टणक आवाज येतोय.
सर, हे जर बघितलं ना आता, म्हणजे मी दुसरं पण कलिंगड बघितलं एक दुसऱ्या प्लॉटमध्ये उचलून, हे जे जाड वजन जे लागतंय ना ते एवढं लागत नाही.
आणि हां हां हां. ओके, चला तुमचं निघालं, आम्हाला वजन करून नक्की
हे आज एवढं म्हणजे
हो, चालेल चालेल चालेल.
दाखवा. ओके, मला एक सांगा, याला तर आत्ता जर एवढी सुंदर क्वालिटी द्यायची, बरोबर आहे ना, इथपर्यंत आवाज येतोय,
बरोबर. हो.
हो.
हां
तर त्याच्यावरून लक्षात येते कधी असं दबडब आवाज नाही आहे त्याचा, कडक आवाज एकदम, म्हणजे क्वालिटी चांगली आहे.
हां. कडक कडक.
मग एकंदरीत तुम्ही हे मध्ये काय काय ट्रीटमेंट केली आहे थोडी सांगाल का जरा?
मग पहिल्यांदा रानात फनकोळं करून घेतले.
हां.
नंतर बेड पडला.
ओके.
त्याच्यामध्ये लेंडी खत, कृषी अमृत आणि ग्रीन गुजरात हे खतं टाकून घेतली पहिला.
ओके. हां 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 हां. याच्यामध्ये टाकून दिली, म्हणजे ह्या बेडमध्ये टाकून दिली तुम्ही.
हा हा, बेडमध्ये.
Okay okay.
मग नंतर ड्रीपमध्ये ड्रीप हातरून त्याच्यावर मल्चिंग पेपर हातरले.
हां हां. बर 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 बर. हां
त्यानंतर आपले होलं मारून तरुणची लावण केलेली आहे.
हां हां. मग त्याच्यामध्ये नंतर ट्रीटमेंट कशी केली तुम्ही, म्हणजे पुढच्या याच्यामध्ये फवारण्यामध्ये?
नंतर हां, पहिला आळवणी केली बॅटरी पंपानं, सॉईल सॉईल चार्जरची.
बर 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 बर.
म्हणजे ड्रीपनं लगेच मुळापर्यंत पोहोचणार नाही म्हणून बॅटरी पंपानं बुडक्यामध्ये आळवणी केली सुरुवात.
सुरुवातीला केलं आहे तुम्ही आणि नंतर मग ड्रीपने सोडून दिले.
हां, सॉईल चार्जर ड्रिपनं.
ओके, आता रेग्युलर तुमचं चालू आहे सगळं.
चालू आहे, चालू आहे.
आणि फवारण्या पण तुमच्या बुरशीनाशक मध्ये फंगी क्लीनर वापरलं आहे का?
फवारणी चालू आहे. होय, फंगी क्लिनर वापरले.
म्हणजे सर्व ट्रीटमेंट वापरले तुम्ही शेड्यूलप्रमाणे.
वापरले वापरले.
तर म्हणजे एकंदरीत तुमचं एकंदरीत रिझल्ट चांगला आहे. या ना पुढे.
आता जर फळधारणा जर पाहिली आपण, म्हणजे क्वालिटी तर सगळं एकदम छान आहे, बरोबर आहे ना?
हो. बरोबर.
फळधारणा पण बऱ्यापैकी चांगली आहे. साईज पण साधारणतः 1 किलो म्हणजे अर्धा किलोपासून ते 2-3 किलोपर्यंत आहे.
किलो 1.5-2 किलोपर्यंत आहे.
3 किलोपर्यंत आहे.
ओके ओके सर या ना इकडे थोडंसं. आता हे जे नवीन प्रयोग आहे पाटील साहेब तुमच्या मार्गदर्शनाखालीच चालतात, बरोबर आहे ना? म्हणजे तुम्ही आता जे काही तुमचे द्राक्ष काढली, तुमची आपण वांगी पाहिली, सगळे प्रयोग तुम्ही यांच्या मार्गदर्शनाखालीच करतात.
होय होय, मार्गदर्शन.
तर एक नवीन प्रयोग वगैरे सगळे तुम्ही करताय, याच्यामध्ये तुमच्या घरची फवारणीची कामं पण तुम्हीच करता.
हो, करतो.
पाठीमागे तुमच्या व्हिडिओमध्ये मी ऐकलं होतं की तुमचा व्यवसाय यांनी बंद पाडला Soil charger टेक्नॉलॉजीने, तो काय अनुभव होता तो एक मला तो सांगा.
हो. <laughs> अनुभव म्हणजे आता 3-4 वर्ष झालं औषध फवारतोय मी.
हां
म्हणजे कलर यायसाठी आम्ही इथरेल वापरत होतो.
हां, म्हणजे विविध फवारणी घ्यायची.
हां, सुरुवातीला अर्ध्यानं, नंतर एकनं, नंतर ब्लोअप, हे असं वेगवेगळ्या औषधे फवारत होतो.
हां हां हां, 10-12 फवारणी व्हायच्या ब्लॅकला काळेपणा येण्यासाठी.
हां, ह्या का कलर यायला ह्यावेळी 8 दिवसात एकच स्प्रे व्हायला लागला.
हां, मग तुमचे किती फवारे कमी झाले?
तरी बी माझ्यामध्ये 25 ते 30 फवारण्या कमी झाल्या.
म्हणजे तेवढा तुमचा धंदा कमी झाला एका.
60 दिवसापासून 90 दिवसापर्यंत म्हणजे कंटिन्यू फवारणी असायची, त्यामुळे 8-8 दिवसाला फवारणी होऊ लागली.
हां, म्हणजे Soil charger टेक्नॉलॉजीने तुमचा फवारणी करायचा धंदा पण कमी करून टाकला तो एक. पण दुसऱ्या बाजूने त्यांनी तुमची शेतीमध्ये तुम्हाला काहीतरी चांगलं काय म्हणतं साहेब, तुम्हाला काय वाटतं की शेतीमध्ये तुम्ही जे काही त्यांना फायदा करून देताय, मार्गदर्शन करून त्यांना, आता हे जे तुमचं फळ निघतंय इतर लोकांच्या तुलनेमध्ये, आता मी समोरच्या लाईनमध्ये बघतोय संपूर्ण फळं दिसतंय बघा, इथून जर झूम केलं तुम्हाला लगेच लक्षात येईल.
हा, फरक फरक आहे. होय. हां. हां, बरोबर बरोबर बरोबर. हो,
तर इतरांच्या तुलनेमध्ये तुम्हाला कसं वाटतं की तुमचं उत्पादन कसं आहे?
उत्पादन चांगलं आहे आणि जलद हे आहे, त्याची साईज वेगानं वाढत आहे.
हां, साईज वेगाने होते. आता इथे तुम्ही एक दुसरा एक अनुभव सांगत होते की तुम्ही इकडे मकाला पण वापरले, तो सांगा बरं काय अनुभव आहे थोडासा सांगा, इथून सांगा, काय अडचण नाही.
हा, मक्याचा. हो, मक्याला काय केले, आपलं कलिंगडाला जी फवारणी करतोय आपण पंपातनं, त्यातनं एक 5-10 लिटर शिल्लक राहिलेलं ते लहान असताना त्याच्यावर फवारणी केलेलं आहे.
हां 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 हां, अच्छा. आता ही जी हाईट आहे तिची किती असेल साधारणतः?
साधारणतः तरी बी 12 ते 13 फूट हाईट आहे.
इथे इथे उभे राहा बरं तुम्ही थोडेसे, म्हणजे इथेच मला वाटतं काहीतरी जवळ 10 फूट आहे, बरोबर आहे.
हा, माझी हाईट 5 फूट 8 इंच आहे.
मग इथे जवळजवळ एक साधारणतः 8-9 फुटापर्यंत इथे आहे.
हो होय.
म्हणजे अशा प्रकारे मग पूर्वी कशी हाईट होती, आता काय फरक पडला आहे?
पूर्वी लाईक जास्तीत जास्त 6 ते 7 फूट असायची.
मग याला तुम्ही काय म्हणजे हे जर पाहिलं तुम्ही असं हात लावा बरं, म्हणजे पानसुद्धा एकदम जाड झालेलं आहे.
होय, पान जाड आहे, हिरवगार.
तुमच्या मागचं पान बघा किती मोठं दिसतंय ते, म्हणजे पानाची रुंदी खूप वाढली.
हो, रुंदी रुंदी आणि एवढी हाईट आणि एवढी यायला 3 महिने लागत होतं, ते आता ह्याला 2 महिन्यातच झाले.
हां हां, म्हणजे तुम्ही याला 2-3 स्प्रे मारलेत, याचे जे उरले ते त्याला इकडे मारताय.
हा, त्यातलं राहिलेलं ते फ्रूट चार्जर असू दे.
ओके ओके, म्हणजे म्हणजे आम के आम गुठली ओके दाम.
हा हा, दाब.
हां <laughs> म्हणजे एकंदरीत तुम्ही जे काही समजा कदम साहेब या ना, म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही कलिंगडं पण छानपैकी पिकवलेत, बरोबर आहे ना?
बरोबर.
तर त्याच्यानंतर त्याची क्वालिटी पण चांगली दिसते एकदम.
हो,
त्याच्यामध्ये सोबत परत तुमचं द्राक्षाला पण ताकद मिळते. हे बघा, नवीन जे शूट दिसतंय किती स्ट्रॉंग आलेले पहा, आहे की नाही?
बरोबर. हो.
आणि त्याचबरोबर तुमची मका पण चांगली, चारा चांगला मिळणार म्हणजे दूध पण चांगलं मिळणार, याचं शेण पण चांगलं मिळणार जनावरांचं.
मका. हो, बरोबर. ते बरोबर.
म्हणजे एक शेतीचं जे तंत्र आहे ते पूर्ण चक्र सगळं दुरुस्त होऊन जाणार.
चक्र. हो, बरोबर.
ओके हां,
पूर्णपणे हात बसतो,
हात हात.
ओके Okay okay.
पूर्ण हात बसतो.
एकंदरीत हे टेक्नॉलॉजी तुम्हाला वेगळे पण काय वाटतंय?
वेगळं पण म्हणजे कमी खर्च आणि जास्त फायदा.
हां, म्हणजे तुमच्यासारखे तरुण जे शेतकरी जे शेतीमधून लांब पळताय त्यांना परत शेतीकडं
हा, बरोबर. वळवण्याचा उद्देश असेल आमचा.
ताकद आहे याच्यामध्ये.
बरोबर.
Okay okay. आणि तुम्ही साहेबांचे द्राक्ष पाहिले असतील, क्वालिटी कशी होती वांग्याची, काय वाटतं तुम्हाला?
होय, क्वालिटी एक नंबर. हो, एक नंबर. जी चवीचा फरक वेगळा आहे.
प्रामाणिकपणे सांगा, म्हणजे असं. हां
हां, आणि ब्लॅक व्हरायटीला साल हार्ड होती पहिला गेल्या 2-3 वर्षामध्ये, त्यावेळी स्मूथ आहे, सॉफ्ट.
हां हां, सॉफ्ट होती. ओके ओके, म्हणजे
म्हणजे द्राक्षे खाल्ला की पहिला साल चघळून थुकाय लागत होती, यावेळी विरघळत्या तोंडात.
अच्छा, म्हणजे हा जो बदल आहे याच्यामुळे द्राक्षाचे ग्राहक परत वाढतील ना?
हो, वाढतील वाढतील.
ओके ओके, चालेल. म्हणजे एकंदरीत पाटील साहेबांनी जी दिशा दाखवली आहे तुम्हाला, तर महेश पाटील साहेबांनी इकडे तुमच्या कुपवाडमध्ये एक चांगलं वातावरण सुरू केलं आहे, शेतीमध्ये नवीन दिशा आहे सगळ्या तरुणांसाठी.
हो, बरोबर. होय, वातावरण चालू केलं. बरोबर.
Okay okay, thank you.
Thank you.